देवळा तालुक्यातील ग्रामपंचायतींच्या विद्यमान सदस्यांपैकी चक्क सात सदस्यांनी दिले राजीनामे. देवळा प्रतिनिधी. देवळा तालुक्यातील खालप ग्रामपंचायतच्या शुक्रवार दिनांक 16 मे 2025 रोजी झालेल्या सभेत सात सदस्यांचे राजीनामे मंजूर झाल्याची माहिती ग्रामविकास अधिकारी जितेंद्र झालटे यांनी दिली. खालप ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच बाकी सदस्यांना विश्वासात घेत नसल्यामुळे गुरुवारी 8 तारखेला सात सदस्यांनी सामूहिक वैयक्तिक राजीनामे दिले होते. खालप गावात राजकीय वर्तुळाच्या चर्चेला उधाण आले होते. देवळा तालुक्यातील राजकीयदृष्ट्या नावाजलेल्या खालप ग्रामपंचायतच्या सार्वजनिक निवडणुकींसाठी काही महिन्यांचा कालावधी शिल्लक होता. त्याच पार्श्वभूमीवर नवीन घडामोडींना वेग दिसून येत आहे. एकूण 11 सदस्य असलेल्या या ग्रामपंचायतीत सरपंच इतर सदस्यांना विश्वासात न घेत असल्याची तक्रार असून ते पत्र काढत सरपंचांच्या मनमानी कारभाराला कंटाळून एकूण सात सदस्यांनी ग्रामविकास अधिकारी जितेंद्र झालटे यांच्याकडे राजीनामे दिले. सात सदस्यांपैकी विजया कैलास देवरे, मनीषा वसंत सूर्यवंशी, वैशाली किशोर सूर्यवंशी, संतोष कृष्णा डांबरे, हिरामण रूपचंद पवार, बाजीराव महादू सूर्यवंशी, कांताबाई पंडित पिंपळसे या सात विद्यमान सदस्यांनी आपले राजीनामे ग्रामविकास अधिकाऱ्यांकडे सादर केले. दिनांक 16 मे रोजी सरपंच विमलबाई सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली हे राजीनामे मंजूर करण्यात आले व दिनांक 19 मे रोजी राजीनामे व ठराव पंचायत समितीकडे देण्यात येणार असल्याची माहिती ग्रामविकास अधिकारी श्री झालटे यांनी दिली. म्हणूनच एकंदरीत खालप येथील नागरिकांचे लक्ष लागून असलेल्या ग्रामपंचायतवर प्रशासक कारभार बघेल की सरपंच याकडे जनतेचे लक्ष दिसून येत आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, पवन गरुड, देवळा.